आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
अल्पवयीन असलेल्या कुमारी मातेने दिला बाळाला जन्म. अल्पवयीन असलेल्या कुमारी मातेने बाळाला जन्म दिल्याची घटना 18 मार्च मंगळवार रोजी गंगाखेड शहरात घडली असून या प्रकरणी 6 महिन्यापूर्वी मयत झालेल्या तरुणाविरुद्ध अपहरण, बलात्कार व बाललैंगिक अत्याचारात विविध कलमान्वये गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाखेड शहरातील महात्मा फुले नगर येथील धुराजी संपत कांबळे हा तरुण एप्रिल 2024मध्ये कामासाठी पालम तालुक्यातील एका गावात गेला होता. तेव्हा त्या गावातील एका 16 वर्षीय मुलीसोबत त्याचे प्रेमसंबंध निर्माण झाल्याने त्या मुलीस घेऊन धुराजी कांबळे हा तरुण गंगाखेड येथे आला असता मुलीचे वय कमी असल्याने तरुणाच्या आईने मुलीस घरात येण्यास नकार दिला. त्याचे घरी सोडण्यास सांगितले तरी मात्र मुलगी व तरुण गंगाखेड येथील राहिले. त्या दरम्यान त्यांच्या शरीरसंबंध असल्यामुळे मुलगी गरोदर राहिली. धुराजी कांबळे हा दारू व अन्य नशेच्या वस्तूचे व्यसन करीत असल्याने ऑक्टोबर महिन्यात अपहृत अल्पवयीन मुलगी धुराजी कांबळे व त्याची आई छतावर झोपलेले असताना रात्रीच्या वेळी नशेत छतावरून खाली उतरताना पाय घसरून धुराजी कांबळे जिन्यावरून खाली पडला व त्याच्या गळ्याला मार लागल्याने त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. गरोदर असलेल्या अल्पवयीन 16 वर्षीय मुलीस 9 महिने पूर्ण होताच प्रसूती वेदना होत असल्यामुळे मंगळवार 18 मार्च रोजी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सिझरनंतर अल्पवयीन कुमारी मातेने बाळाला जन्म दिला. या मातेचे वय 18 वर्षापेक्षा कमी असल्याने लक्षात आल्यावर डॉक्टरांनी याची माहिती पोलीस प्रशासनाला दिली असता पोलिसांनी अल्पवयीन कुमारी मातेचा जबाब नोंदवून घेत 6 महिन्यापूर्वी मयत झालेल्या तरुणाविरुद्ध गुरुवार 20 मार्च रोजी रात्री उशिरा अपहरण, बलात्कार व बाललैंगिक अत्याचाराच्या कलमान्वये गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात. लक्ष्मी दालमिल परिसरातून 2.25 लाखांची तूर सोयाबीन लंपास. सेलू येथील लक्ष्मी दालमिल परिसरातून अज्ञात चोरट्यांनी 2,32,200 रुपये किमतीची तूर सोयाबीन लंपास केले. या प्रकरणी तब्बल 8 महिन्यानंतर 20 मार्च रोजी अज्ञातावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सतीश राधेश्याम करवा यांनी तक्रार दाखल केली आहे की ते जिंतूर रोडवर लक्ष्मी दालमिल आहे. या दालमिल परिसरातून त्यांनी तूर आणि सोयाबीनचे कट्टे ठेवले होते. जुलै 2024मध्ये अज्ञात चोरट्यांनी तुरीचे 12 कट्टे आणि सोयाबीनचे 60 कट्टे असे एकूण 2,32,200 रुपये किमतीचे धान्य चोरून नेले. या प्रकरणी कागदपत्रांची जुळवाजुळव केल्यानंतर 20 मार्चला अज्ञात चोरट्याविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पाणी टंचाई विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून पूर्णा पालिकेला कुलूप. 20 ते 25 दिवसापासून पूर्णा शहरात पाण्याची भीषण टंचाई असून पूर्णा नदीवरील बांधाऱ्यात पाणी असताना पूर्णा नगरपालिका मोटर खराब झाल्याचा निमित्त करून पुणेकरांना वेठीस धरण्याचं काम करीत आहे. वेळोवेळी सामाजिक राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी धरणे आंदोलन मोर्चा काढूनही मुख्याधिकारी यांना पाझर न फुटल्याने अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रताप कदम, बाबा पठाण, ॲडव्होकेट अमोल पडसकर सह आदी कार्यकर्ते यांनी पूर्णा नगरपालिकेला आज दिनांक 21 मार्च शुक्रवार रोजी कुलूप ठोकले. कारण विचारले असता निवेदन घेण्यासाठी ना मुख्याधिकारी ना पाणी पुरवठा अभियंता किरण गुट्टे नसल्याने आपण कुलूप लावून गाढवाला निवेदन देणार असल्याचे बोलले. तर यावेळी कार्यालयीन अधीक्षकांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांची उपस्थिती होती. दरम्यान पूर्णा शहराला पाणी पुरवठा करणारी मोटर दुरुस्त करण्यात आल्याने उद्या शनिवार रोजीपासून पूर्णा शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा केला जाणार असल्याची माहिती पूर्णा नगरपालिकेच्या वतीने देण्यात आली आहे. गळफास घेतलेल्या इसमाचा घातपात, नातेवाईकांचा आरोप. जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या वर्णा येथे बळीराम नंदू जाधव या 45 वर्षीय इसमाचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये आज दिनांक 21 मार्च शुक्रवार रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास आढळून आला असून बोरी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. तरी पुढील कारवाईसाठी मृतदेह परभणी शहरातील शासकीय रुग्णालयात आणण्यात आले आहे. परंतु मयत बळीराम जाधव यांच्या नातेवाईकांनी मात्र ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी बोरी पोलिसांनी योग्य तो तपास करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी नातेवाईकांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात आज दिनांक 21 मार्च शुक्रवार रोजी दुपारी 4 वाजता केली आहे. सदर प्रकरणी बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विविध मागण्या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन. खरीप 2024मधील तूर, कापूस पिकांचा मंजूर अग्रिम पीक विमा, स्थानिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान भरपाई व पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई 31 तारखेच्या आत शेतकऱ्यांना देण्यात यावे. तसेच जिंतूर तालुक्यातील करपरा नदीकाठी असलेली निवडी, वर्णा, चांदस, नागपूर, रिडस, देवगाव, धानोरा, मुडा, डोहरा, दुर्डी, वस्ता, आसेगाव, कसर, सोना, कवडगावसह इतर गावातील शेतकऱ्यांचे दरवर्षी पावसाळ्यात कमी अधिक पाऊस पडला तर शेतजमिनी खरडून जाते. त्यामुळे नदीची खोलीकरण, रुंदीकरण, सरळीकरण करण्यात यावे. या मागणीसाठी आज दिनांक 21 मार्च शुक्रवार रोजी इर्शाद पाशा यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे.
या मागण्या मंजूर न झाल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर इर्शाद पाशा चांदपाशा, कल्याण चोपडे, दत्तात्रय काटकर, पांडुरंग पवार, नंदकुमार अंभुरे, मुंजाजी घाटोड, आत्माराम पवार, राजेश राऊत, सतीश राऊत, बाळासाहेब जाधव यांच्यासह आदी शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. अहमद खान यांनी पूर्ण केला आपल्या आयुष्यातील पहिला रोजा. गंगाखेड शहरातील रहिवासी आदर्श शिक्षक पठाण परवेज खान यांचे चिरंजीव पठाण अहमद खान यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा ठेवल्याबद्दल आजी, आजोबा, आई, वडील, काका, मामा, नातेवाईक, मित्रपरिवाराच्या वतीने भविष्यातील जीवनासाठी आशीर्वाद देऊन शुभेच्छा देण्यात आले. अहमद खान जकी पटेल जमीनदार यांचे नातू तर आदर्श शिक्षक शमशेर पटेल व सोहेल पटेल यांचे भाचे आहे. परभणी महानगरपालिकेच्या वसुली मोहिमेत 24,51,000 कर वसूल. परभणी शहर महापालिकेकडून थकीत मालमत्ता कर व पाणीपट्टी वसुलीसाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. सक्तीने कर वसुली करण्यात येत आहे. 20 मार्च गुरुवार रोजी तिन्ही प्रभाग समिती अंतर्गत राबविण्यात आलेल्या मोहिमेत 24,51,035 रुपयांचा कर वसूल करण्यात आला आहे. मालमत्तावर काही जप्तीची कारवाई देखील करण्यात आली आहे. थकीत मालमत्ता कराची वसुली वाढावी यासाठी महानगरपालिका आयुक्तांनी अभय योजना आणत करामध्ये सूट दिली होती. देखील मालमत्ता धारकांनी अपेक्षित प्रतिसाद दिला नाही. ज्या मालमत्ता धारकाकडे कर थकीत आहे त्यांच्याकडून कर वसुलीसाठी जप्ती, नळ जोडणी खंडित करणे अशी कारवाई करत कर वसुलीचा सूचना देण्यात आल्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.